शहाड येथील सेंचुरियन कंपनीत पुन्हा होणार युनियनच्या निवडणुका. राजाराम साळवे यांच्या पॅनलच्या बाजूने उच्च न्यायालयाचा निकाल. सेंचुरी कंपनीबाहेर राजाराम साळवी गटाचा जल्लोष. सेंचुरी रेयॉन कंपनीत निवडणुकीत निवडून आलेल्या सदस्यांना उच्च न्यायालयाने रद्दबहाल केल्याने सेंचुरी कंपनी पुन्हा एकदा युनियनच्या निवडणुका घेण्याचा निर्णय उच्च न्यायालयाने दिल्याने कंपनीच्या गेटबाहेर राजाराम साळवी गटाने आज जल्लोष केला. आता पुन्हा एकदा युनियनच्या निवडणुकीने कंपनीतले वातावरण गरम झाले आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी उल्हासनगर जवळील सेंचुरी रेयॉन कंपनीत युनियनच्या निवडणुका झाल्या होत्या. या निवडणुकीत आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी विरोधात माजी खासदार कपिल पाटील हे दोन पॅनल एकमेकांसमोर उभे होते. पाटील यांच्या पॅनलने राजाराम साळवी गटाचे सर्व उमेदवार पाडून पॅनलचा पराभव केला होता. त्याविरोधात राजाराम साळवी पॅनलने तीन मार्च दोन हजार बावीसला निवडणुकीविरोधात धाव घेतली. या निवडणुकीत गडबड झाली असल्याचा दावा साळवी गटाने केला होता. न्यायालयाला साळवी गटाने बारा मुद्द्यांच्या आधारे दाखवून दिले की ही निवडणूक चुकीची कशी होती. त्यानंतर ही याचिका मुंबई उच्च न्यायालयात गेल्यावर दोन हजार बावीसच्या निवडणुकीला आता दोन वर्षे पूर्ण झाले असल्याने तसेच साळवी पॅनलचे म्हणणे योग्य असल्याने उच्च न्यायालयाने पुन्हा एकदा युनियनची निवडणूक घेण्याबाबत निर्णय दिला. निकालाच्या पुढील सहा महिन्यात कंपनीने कोणतीही एग्रीमेंट करू नये असा आदेश न्यायालयाने यावेळी दिले. या निर्णयाने राजाराम साळवी गटाने आज सेंचुरी रेयॉन कंपनीबाहेर जल्लोष केला. यावेळी राजाराम साळवी यांनी कंपनी गेटवरील हनुमान मंदिरात येऊन कामगारांची भेट घेतली. सेंचुरी कंपनीत कामगारांचे युनियनमध्ये अनेक वाद असून आता पुन्हा एकदा कंपनीतील निवडणुकीमुळे कंपनीतील वातावरण गरम झाले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे उल्हासनगरचे प्रतिनिधी कृष्णा महाले यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
खरं म्हणजे युनियन इथे चालतच नव्हती, मॅनेजमेंट युनियन चालवत होती. युनियनचे प्रतिनिधी नुसते नामधारी होते आणि म्हणून आम्ही कोर्टात गेलो. कोर्टाने आमच्या बाजूने फैसला दिला आणि पुन्हा री इलेक्शन घेण्याचा ऑर्डर केलेली आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही इथे नारळ तोडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन होईल, त्यावेळेला आमचीच माणसं, आमचेच मेंबर जिंकून येतील याच्यामध्ये दुमत नाही. कारण ह्या लोकांनी दोन वर्षामध्ये जो गोंधळ घातलेला आहे आणि कामगारांना जो त्रास दिलेला आहे तो त्रास नष्ट करण्यासाठी पुन्हा आमची युनियन प्रस्थापित होणार आणि संबंध सुरळीत होणार. याच्यामध्ये एक चांगला संदेश लोकांमध्ये जाणार आणि कामगार सुखी राहणार.
सेंचुरियन के कामगारों को मैं बताना चाहूंगा कि हमारे इष्ट देव बजरंग बली का एक जोरदार नारा देंगे, बजरंग बली की।
सब ऐसा है कि दो हज़ार बाईस में राजाराम सालवी यूनियन के माध्यम से सेंचुरियन कामगारों के इलेक्शन लगे थे अट्ठाईस छब्बीस फरवरी को। उस इलेक्शन के अंदर कुछ दलालों को मिलकर यहाँ इलेक्शन अधिकारी ने धांधली की, जिसके वजह से राजाराम सालवी और उनकी कमेटी को जबरन गिराया गया कामगारों को नुकसान करने के लिए। लेकिन राजाराम सालवी की इतनी बड़ी हिम्मत है कि उन्होंने उनका पीछा पूरा किया और तीन मार्च दो हज़ार बाईस को इंडस्ट्रियल कोर्ट के अंदर बारह पॉइंट ऐसे ढूंढ के निकाले जो कामगारों के विरोध करके हमारी जो चाहने वाली कमेटी थी उनको गिराया गया था और कोर्ट ने उसको माना। दो साल वो केस इंडस्ट्रियल कोर्ट में चल रही थी। उसके बाद हमने हाई कोर्ट में मूव किया और पिछले तीन तारीख को हाई कोर्ट ने डिसीजन दिया है कि सेंचुरियन यूनियन के संविधान के हिसाब से तीन साल में इलेक्शन होते हैं, ढाई साल पूरा हो चुका है। अगले छह महीने में पच्चीस फरवरी दो हज़ार पच्चीस के अंदर यहाँ के वापस से चुनाव होने चाहिए और पुराने जो भी लोग हैं उनको ताकीद दी है, मैनेजमेंट को ताकीद दी है कि तब तक किसी भी प्रकार का एग्रीमेंट या सेटलमेंट न हो जिससे कामगार का नुकसान हो। उसकी एक कॉपी है, मैं आज इसको सार्वजनिक करना चाहता हूं। हम चार दिन पहले भी कर सकते थे लेकिन कॉपी निकली नहीं थी। आज हमारे हाथ में कॉपी आई है, इसकी सर्टिफाइड कॉपी भी प्रेस के माध्यम से जाएगी। मैं सबको ये कहता हूं कामगारों को कि आप शांति बनाए रखें। आने वाले दिनों के अंदर ये जो भी दलाल टाइप के लोग हैं इनको हम उखाड़ फेंकेंगे और फिर से राजाराम सालवी को यहाँ स्थापित करके कामगारों को न्याय दिलाएंगे। बजरंग बली की।